हां, तर सर्व पत्रकारांचं या ठिकाणी RPIच्या वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. एक तर आता लोकसभेच्या निवडणुका या मार्चमध्ये जाहीर होतील आणि देशामध्ये एका बाजूला NDA आघाडी, दुसऱ्या बाजूला इंडियाच्या नावाने असणारी अपोजिशनची आघाडी आहे. आणि यावेळेला आमची भूमिका अशी आहे की यावेळेला अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार आणि इंडिया आघाडीची होणार आहे हार. तर अशा पद्धतीनं आमची अत्यंत चांगल्या पद्धतीची नियोजनबद्ध योजना आमची आहे आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. जनता ज्यांच्या बाजूला असते त्यांना सत्ता मिळते. आतापर्यंत 70 वर्षापर्यंत काँग्रेस पक्षाला सत्ता मिळाली, त्यांच्यासोबत जनता होती. यावेळेला जरी अपोजिशनचे नेते जरी आम्हाला किती विरोध करत असले तरी जनता आमच्यासोबत आहे असा आम्हाला विश्वास आहे. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये या देशामध्ये अत्यंत चांगला विकास झालेला आहे. विकासाच्या दिशेनं देश पुढं जातो आहे. अनेक नॅशनल हायवे जे आहेत ते अत्यंत चांगले झालेले आहेत. अनेक जे मोठे मोठे मार्ग आहेत ते झालेले आहेत. जनधन योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, आवास योजना आहे, आयुष्मान भारत योजना आहे, मुद्रा योजना आहे, स्टार्टअप इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे, MSME आहे, खादी ग्रामोद्योग आहे, मागासवर्गीय डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, आदिवासी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. अशा अनेक माध्यमातून लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारचा आहे आणि त्यामुळं आमचं जे सरकार आहे हे जनतेसाठी काम करणारं सरकार आहे. आमचं सरकार भ्रष्टाचाराला कठोर विरोध करणारं सरकार आहे. भ्रष्टाचार करणारा किती मोठा असला तरी कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही आणि त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बाजूला जनता आहे. आपण पाहिलेलं आहे की मध्यंतरी छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या 3 राज्यामध्ये BJPचं सरकार येणार की नाही अशा पद्धतीचा प्रश्न होता, पण त्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी BJPचं NDAचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला विश्वास आहे जनता आमच्या बाजूला आहे आणि जनता आमच्या बाजूला असल्यामुळं आम्हाला कुणाची भीती अजिबात नाही. त्यामुळं आम्हाला नाही कुणाची भीती. त्यामुळं आमच्या हातामध्ये येणार आहे 2024ची सत्ता आमच्या हाती. त्यामुळं सत्ता आमच्या हातामध्ये येणार आहे आणि दलित, आदिवासी, OBC, general category, दिव्यांगजन, महिला, युवा, गरीब, किसान या सर्वांना घेऊन आम्ही पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यामुळं विरोधकांनी किती कांगावा केला तरी त्यांना यावेळेला तेवढं यश मिळणार नाही. महाराष्ट्रामध्ये जी आमची महायुती आहे ही महायुती महाविकास आघाडीला हरवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला 40 ते 45 जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमचं काम सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. अनेक चांगले निर्णय होत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातील जनता जी आहे ही आमच्या बाजूला राहील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. रिपब्लिकन पक्षाने महाराष्ट्रामध्ये आम्हाला 2 जागा मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी सूचना केलेली आहे. ज्यावेळेला लोकसभेच्या संबंधामध्ये चर्चा होईल त्यावेळेला RPIला कोणत्या जागा सोडायच्या या संबंधामध्ये चर्चा होऊ शकेल आणि त्यासाठी नक्कीच आमचा प्रयत्न सुरू आहे. शिर्डीमध्ये उभं राहण्याची माझी इच्छा असली तरी अजून काही निर्णय झाला नाही. मी एकदा 2009मध्ये हरलो होतो, त्यामुळे माझी इच्छा आहे. पण या ठिकाणी सदाशिव लोखंडे आमचे मित्रच आहेत, एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते आलेले आहेत, ते सिटिंग खासदार आहेत, त्यामुळं चर्चेअंती त्या संबंधात निर्णय होऊ शकेल. त्यामुळं माझी राज्यसभा जी आहे ती 2026पर्यंत आहेच आहे. त्यामुळं मला जर संधी मिळाली तर मी त्यासाठी उत्सुक आहे, एवढीच भूमिका या ठिकाणी मी मांडतो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो आहे हा पक्ष देशभरामध्ये वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. आसाममध्ये एक जवळजवळ संविधान सन्मान रॅली नावाचा एक कार्यक्रम 28 फेब्रुवारीला आयोजित करण्यात आलेला आहे आसाममध्ये आणि त्या ठिकाणी हेमंता विश्व शर्माजी जे आहेत ते तिथले मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणार आहेत. अनेक ठिकाणी आमचे कार्यक्रम होणार आहेत. त्यामुळं देशभरामध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. बाबासाहेबांचा पक्ष चालवणं हीच माझी भूमिका आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी माझा निळा झेंडा घेऊन माझ्या पक्षाची अस्मिता, माझ्या पक्षाचं अस्तित्व हे टिकवून मी त्या ठिकाणी अलायन्स केलेले आहेत. काँग्रेससोबत असतानाही मी 3 वेळेला लोकसभेमध्ये निवडून आलो होतो, त्यावेळेला मी कधीही त्यांचं सिम्बॉल घेतलं नव्हतं, मी माझ्या सिम्बॉलवरती निवडून आलो होतो. त्यामुळं अलायन्स जो आहे तो अलायन्स पार्टनर म्हणून आम्ही BJPसोबत आहोत, NDAमध्ये आम्ही आहोत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे की खासदार नसतानाही मला नरेंद्र मोदी यांनी मंत्रिपदाची संधी दिलेली आहे आणि देशभरामध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, देशभरामधल्या दलित, OBC, DNT, दिव्यांगजन, ट्रान्सजेंडर, अनाथ अशा सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी आमच्या मंत्रालयाचा प्रयत्न सुरू आहे.
जागा वाटपात ही जागा भाजपच्या कोट्यात जाण्याची शक्यता सध्या आहे, त्या दृष्टीनं तुमची काही तयारी आहे का?
आता भाजपच्या कोट्यामध्ये गेली तर त्या ठिकाणी मी उमेदवार असू शकतो. म्हणजे भाजपबरोबर मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आता जागा वाटप होत असताना या 13 ज्या सिटिंग जागा माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले खासदार आहेत त्यांचा क्लेम त्या ठिकाणी असू शकतो, पण त्याच्यातून मार्ग जर निघाला तर त्यासाठी माझा प्रयत्न आहे.
भाजपच्या एका आमदारानं आज पोलीस ठाण्यातच गोळीबार केला, ती घटना समोर आली. कसं पाहता या घटनेकडे तुम्ही? एका आमदाराने असं वागणं?
आम्हाला वाटतं की आता एक तर काय जमिनीच्या वादातून उल्हासनगरमध्ये आपले गणपत गायकवाड नावाचे आमदार आपले कल्याणचे BJPचे आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या ग्रुपचे गणेश गायकवाड ते गायकवाड आहे.
महेश महेश
तर त्यामध्ये काय जमिनीचा वाद होता आणि त्या वादातून जे काय झालेलं आहे ते काय बरोबर नाही आहे. आमदारांनी गोळीबार करणं आणि ते पोलीस स्टेशनमध्ये ही घटना गंभीरच आहे. त्याची पोलीस चौकशी करतील आणि जे कायदेशीर कारवाई आहे ती त्यामध्ये होईल.
राज्यातील राजकारणाच्या हालचाली जर बघितल्या तर प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचितला जवळ करण्यासाठी अनेक पक्ष सरसावलेले दिसून येतात.
आता वंचित आघाडी जी आहे, बहुजन वंचित आघाडी, प्रकाश आंबेडकर आमचे आदरणीय नेते आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत, आमच्यासाठी ते ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाची ताकद आहे, त्यांचीही ताकद आहे. तर आता ते आघाडीमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत की नाही मला माहीत नाही आहे, पण त्यांनी अनेक वेळेला सांगितलं की मी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, मी शिवसेनेसोबत आहे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते आहे. त्यामुळं त्यांना आघाडीमध्ये घेतील का नाही सांगता येत नाही, ते जातील का नाही ते सांगता येत नाही आहे. त्यामुळं काय करायचं असेल त्यांना ज्या ठिकाणी जायचं असेल त्यांना तो अधिकार आहे. महाविकास आघाडीला त्यांना घ्यायचं असेल तर त्यांना घ्यायला हरकत नाही. परंतु माननीय प्रकाश आंबेडकरांनी मांडलेला जो फॉर्म्युला आहे, 12-12 जागांचा जो फॉर्म्युला आहे, 4 पक्षांनी 12-12 जागा अशा 48 जागा वाटून घ्याव्या, तर ते त्यांचा प्रस्ताव तर चांगला आहे, त्याचा विचार महाविकास आघाडीने करावा. नाही बोलावलं नाही म्हणजे आता एकतर काय करायचं त्यांना प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही तो निर्णय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी घ्यायचा आहे आणि उद्धव ठाकरे यांनी त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. एकतर प्रकाश आंबेडकर हेच म्हणतायत की मी शिवसेनेसोबत आहे, उद्धव ठाकरेंसोबत आहे, त्यामुळे ते एक टेक्निकल अडचण त्या ठिकाणी आहे. त्यामुळं जोपर्यंत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पाठिंबा देणार नाही तोपर्यंत ते त्यांना त्यामध्ये घेतील असं वाटत नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर हे मला वाटतं की स्वबळावर लढतील असं वातावरण दिसतंय. की आज जरी का काँग्रेस पक्ष म्हणत असला की संविधान संविधान वगैरे, संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही, संविधान बदलण्याचा विषयच येत नाही आहे. संविधानामध्ये तर पार्लमेंटलाच अधिकार देण्यात आलेले आहेत की तुम्हाला एखादा कायदा नवीन करायचा असेल, त्याचा महिलांचा जो रिझर्वेशनचा कायदा झाला, असे अनेक कायदे नवीन झालेले आहेत, नवीन जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट झालेले आहे, तो अधिकार पार्लमेंटला आहे. त्यामुळं संविधान बदलणार आहे ती फक्त अफवा आहे. दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि मी दलित समाजाला मी एवढंच सांगू इच्छितो की संविधानाला अजिबात हात लागणार नाही. संविधानाला हात लागला तर मी माझं मंत्रिपद सोडून देईन. मी माझ्या मंत्रिपद जे आहे ते माझं संविधानासाठी मंत्रिपद आहे, बाबासाहेबांच्या मिशनसाठी माझं मंत्रिपद आहे. त्यामुळं संविधानाला अजिबात हात लागणार नाही असा मला विश्वास आहे. आणि जर अशी कधी वेळ आली तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही. योग्य नाही आहे. घराणेशाहीवर टीका करताना त्यांनी आपल्या मुलालाही त्यांनी मग मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं, ते मुख्यमंत्री असताना, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं घराणेशाहीचा अशा पद्धतीचा आरोप करण्याचा त्यांना ते करतायत आरोप ठीक आहे, पण त्यांचा मुलगाही याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये होता, त्यामुळं घराणेशाहीचा विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी निवडून येण्याची जी मेरिट आहे, कोण त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी अशा पद्धतीने काही तिकीटं दिली तर जातात.